नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Akshay Gore. येणाऱ्या शिक्षक पात्रता परीक्षा, केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा तसेच अभियोग्यता चाचणीसाठी महत्त्वाचा असणारा घटक म्हणजे बालमानसशास्त्र, अध्यापनशास्त्र. आज आपण पाचव्या भागामध्ये व्यक्तिगत भेद हा प्रकार पाहणार आहोत. व्यक्तिगत भेद म्हणजे काय, त्याचा अर्थ काय होतो, व्यक्तिगत भेदाचे शैक्षणिक महत्त्व काय आहे, व्यक्तिगत भेदाची कारणं काय काय आहेत ते आपण पाहणार आहोत. एक्झाममध्ये बऱ्याच वेळा आपल्याला कन्सेप्ट्सवर प्रश्न विचारले जातात, त्यासाठी आपल्याला सर्व मानसशास्त्रातले कन्सेप्ट माहीत असणं आवश्यक आहे. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व काही कन्सेप्ट्स पाहिलेले आहेत ज्या आपल्या एक्झामसाठी उपयुक्त आहे. उरलेल्या कन्सेप्ट्स आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये पाहतोय. व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ लक्षपूर्वक व शेवटपर्यंत पहा, एक्झाममध्ये नक्की कामी येईल. सुरुवात करूया. व्यक्तिगत भेद म्हणजे काय, त्याला आपण इंडिव्हिज्युअल डिफरन्सेस असं म्हणतो. तर व्यक्तिविकासातील एक महत्त्वाचा ठरणारा घटक म्हणजे काय आहे, व्यक्तिगत भेद आहे. व्यक्ती तितक्या प्रकृती हे विधान अगदी सत्य आहे. शारीरिक व मानसिकदृष्ट्या साम्य असणाऱ्या दोन व्यक्ती अस्तित्वात असणे काय आहे, अशक्य आहे. जगामध्ये जे वैचित्र्य आणि वैविध्य आढळते त्याचा काही अंश मानवजात आहे. तर मानवजातीत व्यक्तीमध्ये भिन्नता आढळते. मानवजातीत सहजासहजी लक्षात येणारा फरक म्हणजे काय असतो, तर शारीरिक ठेवण असतो. व्यक्तीची उंची, जाडी, खांद्यांची ठेवण, पोटाचा आकार, शरीराचा बांधा इत्यादी फरक सहज आपल्याला लक्षात येतात. परंतु थोडे बारकाईने पाहिले तर कपाळाची रुंदी, नाकाचा आकार, डोळ्याचा रंग, चेहऱ्याची ठेवण, डोक्याचा आकार इत्यादी बाबीमध्ये आपल्याला थोडासा फरक दिसून येतो. बाह्य गोष्टीमध्ये जशी भिन्नता आढळते तशीच व्यक्तीच्या गुणावगुणामध्ये भिन्नता आढळते. तर काही व्यक्ती बुद्धीने तलक असतात तर काही मंद असतात. काहींची स्मरणशक्ती चांगली असते तर काही चटकन विसरतात. एखाद्याच्या ठिकाणी चिकाटी असते तर दुसरा साध्या अडचणीमध्येही निराश होतो. काही जण हसतमुख असतात तर काही जण दुर्मुखलेले, काही जण समाजप्रिय तर काही जण एकलकोंडे आढळतात. अशा प्रकारे व्यक्ती व्यक्तीमध्ये भिन्नता आढळून येते. व्यक्तिभेदाचा नेमका अर्थ काय आहे हे आपण स्किनर यांचं मत पाहणार आहोत. तर व्यक्तिभेदाचा अर्थ स्किनर यांनी सांगितलेला आहे. स्किनर यांच्या मते विविध प्रकारची व्यक्तिमत्व असणाऱ्या विद्यार्थ्यावर एकावेळी विशिष्ट संस्कार करून प्रत्येक विद्यार्थ्याचा सुयोग्य विकास साधणे सोपे नाही. व्यक्तिभेदामुळे व्यक्तीची प्रकृती, अभिरुची, कार्यपद्धती भिन्न असते. काही स्त्रिया साडी घेण्यासाठी दुकानात जातात, परंतु त्यांना हवी असलेली साडी मिळतेच असे नाही. प्रत्येकाच्या आवडीनिवडी व्यक्तिभेदानुसार प्रतिबिंबित झालेल्या दिसतात. एखादा चित्रपट पाहून झाल्यावर वेगवेगळ्या व्यक्ती भिन्न प्रक्रिया व्यक्त करतात असे दिसून येते. हा आहे व्यक्तिगत भेदाचा अर्थ. यानंतर आपण पाहूया व्यक्तिगत भेदाचे शैक्षणिक महत्त्व काय आहे. पहा, व्यक्तिगत भेदाचं शैक्षणिक महत्त्व आपण पाहतोय. शिक्षणामुळे व्यक्ती व्यक्तीमधील मूलभूत फरक नाहीसे करता येत नाहीत. खूप महत्त्वाचं आहे. शिक्षणामुळे व्यक्ती व्यक्तीमधील फरक नाहीसे करता येतात का, तर नाही. व्यक्तीच्या ठिकाणी असलेल्या गुणांचा विकास व्हावा हे शिक्षणाचं उद्दिष्ट असलं तरीही व्यक्तिगत फरक लक्षात आपण घेतले पाहिजे. हे फरक लक्षात घेतले तर अभ्यासक्रम आणि अध्यापन पद्धती ज्या आहेत त्याच्यामध्ये आपल्याला इष्ट ते बदल करता आले पाहिजेत. सर्वांना एकाच अध्यापन पद्धतीने शिकवता येणार नाही, कारण प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक बालक हा वेगळा असतो. त्यासाठी आपल्याला वेगवेगळ्या अध्यापन पद्धतींचा वापर केला पाहिजे. अभ्यासक्रम कसा असला पाहिजे, लवचिक असला पाहिजे. मुलांना आपल्या आवडीनुसार व कुवतीनुसार विषय निवडता आला पाहिजे. आपल्याकडे मुलांना सर्वच विषय शिकवले जातात, परंतु विद्यार्थ्यांना कोणता विषय आवडतो, विद्यार्थ्यांना कशामध्ये जास्त इंटरेस्ट आहे, विद्यार्थी कोणत्या विषयामध्ये चांगले आहेत, त्या विषयामध्ये त्याला प्रगती करण्याची संधी आपल्याला देता आली पाहिजे. मुलांची बौद्धिक पातळी, आकलनशक्ती ही भिन्न भिन्न असते. त्यामुळे शिक्षकांनी काय केलं पाहिजे तर अध्यापन पद्धतीमध्ये इष्ट ते बदल केलेले पाहिजेत. प्रत्येक मुलाची बौद्धिक पातळी आहे आणि आकलनशक्ती या कमी जास्त असणार आहेत, वेगवेगळे असणार आहेत. त्यामुळं शिक्षकाच्या ज्या शिकवण्याच्या पद्धती आहेत, अध्यापन पद्धती आहेत, त्याच्यामध्ये शिकवत असताना योग्य तो बदल झालेला पाहिजे.
प्रत्येक विद्यार्थ्याला आपल्या कुवतीनुसार प्रगती करण्यास अवसर मिळेल अशी पद्धती अवलंबली पाहिजे. त्यासाठी विद्यार्थी केंद्रित अशा विविध पद्धती अस्तित्वात आलेल्या आहेत. उदाहरणार्थ प्रकल्प पद्धती आहे, डाल्टन योजना आहे, क्रमान्वित अध्ययन पद्धती आहे. तर या पद्धतींचा वापर शिक्षकांनी केला पाहिजे. विद्यार्थ्यांमध्ये अनंत भेद आहेत, ज्यांच्यामध्ये काही साम्य आहे अशा मुलांचा एक गट करायचा आणि अध्ययनाच्या दृष्टीने त्यांचं योग्य वर्गीकरण करायचं आणि त्यांना त्या प्रकारे आपण शिकवायचं आहे. पहा, आपल्या वर्गामध्ये वेगवेगळ्या बौद्धिक पातळीचे वेगवेगळ्या स्तरामधील विद्यार्थी असतात. ज्या विद्यार्थ्यांमध्ये काही साम्य वाटतं त्या विद्यार्थ्यांना सोबत बसवायचं आणि त्या प्रकारे त्यांचं अध्ययन घडेल अशी आपण व्यवस्था केली पाहिजे. यानंतर वर्गातील मुले भिन्न दर्जाची व प्रवृत्तीची असतात हे शिक्षकाला माहिती असलं पाहिजे. प्रत्येक मुलाचा विचार अध्यापनात होणे आवश्यक आहे. एखादा विषय आपण शिकवतो परंतु त्या विद्यार्थ्याला त्या विषयामध्ये प्रगती येत नाही, त्याला त्याच्यामध्ये आवड नाही, तर आपण विषय बदलून किंवा एखाद्याला चित्रकला चांगली जमते, एखाद्याला वक्तृत्व चांगलं जमतं, या सर्व गोष्टी लक्षात घ्यायच्या आणि त्या प्रकारे शिक्षकांनी सर्व विषयामध्ये प्रगती करण्याची संधी विद्यार्थ्यांना दिली पाहिजे. पहा पुढचा मुद्दा, व्यक्तिगत भेद लक्षात घेऊन विविध उपक्रम शाळेत आयोजित केले पाहिजेत. वक्तृत्व, नाट्य, पाठांतर, चित्रकला, गायन, खेळ, सहली, ग्रंथालय वाचन, कथाकथन इत्यादी उपक्रम आयोजित करून प्रत्येक विद्यार्थ्याला आपल्या आवडीनुसार एखादा छंद निवडून प्रगती करण्याची संधी दिली पाहिजे. यानंतर आपण आता पाहूया व्यक्तिगत भेदाची कारणे काय आहेत. पहिलं कारण आहे अनुवंश, त्याला आपण हेरिडिटी असं म्हणतो. व्यक्ती व्यक्तीमध्ये आढळणारी भिन्नता बऱ्याच प्रमाणात अनुवंशिकतेवर अवलंबून असते. आई वडील शरीराने सदृढ व उंच असतील तर सामान्यपणे त्यांची संतती उंच होईल याला अपवाद असू शकतात. तर शरीराची ठेवण, बुद्धिमत्ता, त्वचेचा रंग तसेच इंद्रिय क्षमता, काही मानसिक रोग देखील अनुवंशिक असतात. या सर्व बाबी एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे संक्रमित होत असतात. व्यक्तिभेदामध्ये अनुवंशाचा फार मोठा वाटा असतो. आपल्या आजोबांकडून, आपल्या आईवडिलांकडून आपल्याला जे काही गुण भेटतात त्याला आपण काय म्हणतो? अनुवंशिकता असं म्हणतो. ठीक आहे, त्याच्यामध्ये शारीरिक ठेवण असेल, बुद्धिमत्ता असेल, त्वचेचा रंग असेल, इंद्रिय क्षमता असेल किंवा वंशपरंपरेने काही रोग असतात, हे सर्व अनुवंशिक गुण आपल्यामध्ये येत असतात, त्याला आपण काय म्हणतो? अनुवंश असं म्हणतो. याच्यामुळं व्यक्ती व्यक्तीमध्ये भेद निर्माण होतो. व्यक्तिगत भेदाचं खूप महत्त्वाचं कारण आहे. परिस्थिती, एन्व्हायरमेंट हे व्यक्तिगत भेदाचं महत्त्वाचं कारण आहे. मूल ज्या परिसरात वातावरण वाढते त्याचा परिणाम मुलाच्या विकासावर होतो. परिसरात बदलला तर आपल्या व्यक्ती व्यक्तीमध्ये काय होतं? बदल घडून येतो. एखाद्या घरातील दोन मुले भिन्न ठिकाणी समजा वाढवली, त्यांचा अनुवंश सेमच आहे, ठीक आहे, परंतु त्यांना वेगवेगळ्या ठिकाणी वाढवलेला आहे. एकाच घरात जन्म घेतलेला आहे म्हणजे अनुवंश सारखा आहे, परंतु त्यांना वेगवेगळ्या ठिकाणी वाढवलेलं आहे, ठेवलेलं आहे, तर त्यांच्यामध्ये परिस्थितीमुळे फरक निर्माण होतो. ठीक आहे, एकाच घरात दोन मुलांचा जन्म झालेला आहे, एका मुलाला आपण खेड्यामध्ये वाढवलं, अतिग्रामीण भागामध्ये, दुर्गम भागामध्ये वाढवलं आणि दुसऱ्या मुलाला आपण अगदी मोठ्या सिटीमध्ये वाढवलं, तर पहा त्याच्यामध्ये फरक दिसतो, त्यांच्या वर्तनामध्ये फरक दिसतो, त्यांच्यामध्ये व्यक्तिभेद वाढल्याचा आपल्याला जाणून येतो. तर परिसर बदलामुळे व्यक्ती व्यक्तीमधील भिन्नता वाढते.
संगीताची आवड असणाऱ्या दोन मुलांपैकी एकाला अनुकूल परिस्थिती लाभली तर कदाचित तो संगीततज्ञ होईल, परंतु दुसऱ्याला समजा प्रतिकूल परिस्थिती लाभली तर तो मागेच राहील. अशा प्रकारे दोघांमधील फरक भिन्न परिसरामुळे स्पष्ट दिसू लागतो. परिस्थिती ही व्यक्तिगत भेदाचं खूप महत्त्वाचं आणि मोठं कारण आहे. एन्व्हायरमेंट म्हणजे आपण ज्या वातावरणात वाढतो त्याचा आपल्या व्यक्तिमत्वावर फरक पडतो आणि व्यक्तिगत भेद हे निर्माण होतात. यानंतर अंतःस्राव म्हणजे काय? हॉर्मोन्स. याच्यावर आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहिलेली आहे. अंतःस्रावी ग्रंथी, कोणत्या ग्रंथीमुळे आपल्यामध्ये काय फरक पडतो हे आपण पाहिलेलं आहे. तुम्ही जर व्हिडिओ पाहिला नसेल तर तो व्हिडिओ पाहून घ्या, एक्झामसाठी खूप महत्त्वाचा आहे. CTET आणि TETमध्ये त्याच्यावर प्रश्न विचारले जातात. तर शरीरामध्ये ज्या विविध ग्रंथी असतात त्या ज्या प्रमाणात क्रियाशील होतात त्याच्यामुळे व्यक्तीच्या वर्तनावर परिणाम होत असतो. यामध्ये मस्तिष्क ग्रंथी, रक्तस्थ ग्रंथी, लिंगग्रंथी, कंठस्थ ग्रंथी आणि थायमस म्हणजे थायरॉइड ग्रंथीचा समावेश होतो. स्रावाचे प्रमाण कमी अधिक झाल्यास त्याच्यामध्ये काय होतं, शरीराच्या वाढीवर परिणाम होत असतो. कमी स्राव झाला किंवा अधिक झाला याच्यामुळे काय होतं, शरीराची वाढ एकतर चांगल्या प्रकारे होते किंवा शरीराची वाढ खुंटते किंवा शरीराच्या वाढीवर प्रतिकूल परिणाम होतो. ठीक आहे, कमी अधिक प्रमाण जे आहे स्रावांचं त्याच्यामुळं आपल्या वाढीवर परिणाम होतो. तर व्यक्तीच्या वर्तनावर परिणाम होतो. पहा, फक्त शरीरावरच परिणाम होत नाही तर अंतःस्रावी ग्रंथींचा शरीरावर परिणाम होतो प्लस व्यक्तीच्या वर्तनावर देखील परिणाम होतो. एकाच घरातील एखादे मूल तापट असतं तर दुसरे मूल शांत असते. एकाची वाढ चांगली असते तर दुसरे रोगीट असते. एखादे मूल चंचल वृत्तीचे असते तर दुसरे स्थिर वृत्तीचे असते. या ग्रंथींमुळे शरीरांतर्गत होणाऱ्या प्रक्रियामुळे व्यक्ती व्यक्तीमधील फरक वाढत जातात. ठीक आहे, एकाच घरातील दोन मुलं आहेत परंतु त्यांच्या जे काही अंतःस्राव आहेत, हॉर्मोन्स आहेत, त्यांच्या चेंजेसमुळे पहा एखाद्याचा स्वभाव तापट असतो, एखादा शांत असतो. म्हणजे दोन बालकामध्ये व्यक्तिगत भेद ते काय होत जातात, वाढत जातात. तर अंतःस्राव हॉर्मोन्स हे व्यक्तिगत भेदाचं महत्त्वाचं कारण आहे. यानंतर लिंग आणि वय, दोन व्यक्तीमधील फरक दर्शवणारा सर्वात ठळक असा घटक म्हणजे काय, लिंग. पुरुष आणि स्त्री हे प्रमुख दोन घटक एकमेकापासून बऱ्याच बाबतीत भिन्न असतात. मुलांची शारीरिक क्षमता, वजन, उंची ही सरासरी मुलींच्यापेक्षा काय असते, अधिक असते. मुलांच्या तुलनेने मुलींचा शारीरिक आणि भावनिक विकास अधिक वेगाने होतो. लक्षात ठेवा, मुलांच्या तुलनेने मुलींचा शारीरिक आणि भावनिक विकास अधिक वेगाने होतो. यानंतर ज्ञानेंद्रियांची क्षमता, व्यक्तीचा विकास होण्यासाठी पंचेंद्रियांचा खूप मोठा रोल असतो. एकाच घरातील दोन जुळ्या मुलांना अनुवंश आणि परिसर समान असूनही त्यांच्या ज्ञानेंद्रियांच्या क्षमतेमध्ये काय असतो, फरक असतो. तर त्या मुलामधील फरक काय होतो, ज्ञानेंद्रियामध्ये फरक असल्यामुळे वाढत जाईल. एक मूल दुसऱ्या मुलापेक्षा परिस्थिती समान असूनही भिन्न होण्याची शक्यता आहे. हे आहे व्यक्तिभेदाचं महत्त्वाचं कारण, त्याला आपण काय म्हणतो, ज्ञानेंद्रियांची क्षमता. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण व्यक्तिभेद म्हणजे काय, व्यक्तिभेदाचा अर्थ म्हणजे काय, यानंतर व्यक्तिभेदाचं शैक्षणिक महत्त्व काय आहे आणि व्यक्तिभेदाची कारणं काय आहेत ही कन्सेप्ट पाहिलेली आहे. कन्सेप्टवर एक्झाममध्ये प्रश्न येऊ शकतात. इथून पुढे मानसशास्त्राच्या ज्या काही कन्सेप्ट्स आहेत त्या आपण एक्झामच्या आधी म्हणजे अगदी पुढच्या 15 ते 20 व्हिडिओमध्ये कंप्लीट करणार आहोत. ठीक आहे, व्हिडिओ थोडासा लहान आहे परंतु तुमची कन्सेप्ट क्लिअर झालेली आहे. यानंतर आपण आणखीन मोठे व्हिडिओ घेऊया, जास्तीत जास्त घटक कव्हर करूया. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला नक्की लाईक करा. याआधीचे व्हिडिओ पहा, मानसशास्त्र भरपूर व्हिडिओ आपल्या चॅनलवर आपण बनवलेले आहेत.
तुमच्या एक्झामसाठी उपयुक्त असणार आहे. तुमच्या मित्रांना देखील शेअर करा आणि जास्तीत जास्त कमेंट्स आणि तुमच्या लाईक्स असतील तेवढ्याच लवकर आपण पुढील 15 ते 20 दिवसामध्ये मानसशास्त्र हा विषय संपूर्णपणे संपवणार आहोत. त्यामुळं तुमचा रिस्पॉन्स खूप महत्त्वाचा आहे. जास्तीत जास्त कमेंट्स, लाईक्स आणि शेअर करा. त्यामुळं मला व्हिडिओ बनवण्यासाठी नक्कीच मोटिवेशन भेटणार आहे. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.